कुंभ राशीच्या लोकांसाठी वर्ष 2025 हे गतवर्षीच्या तुलनेत चांगले आहे, पण आव्हानांचा सामना करावा लागेल. तुम्ही अजूनही साडेसातीच्या प्रभावाखाली असणार आहात. मात्र मार्च अखेरीस शनीचे राशी परिवर्तन होईल आणि त्यामुळे तुमच्या साडेसातीच्या टप्प्यामध्ये बदल होईल. या वर्षात तुमच्या मध्य साडेसाती संपेल आणि अंतिम साडेसाती सुरू होईल. या काळात तुम्हाला आधी केलेल्या मेहनतीचे फळ मिळेल, तरी पण संघर्ष आणि परिश्रमाचा काळ सुरूच राहणार आहे. या वर्षातील राहुचे संक्रमण तुमच्या राशीत मे महिन्याच्या अखेरीस होईल, ज्यामुळे तुम्हाला शारीरिक किंवा मानसिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. निर्णय गंभीरतेने घ्या, अन्यथा नुकसान होऊ शकते. पण तुमच्यासाठी एक गोष्ट चांगली आहे, ती म्हणजे 14 मे पासून गुरुचे संक्रमण 18 ऑक्टोबरपर्यंत तुमच्या राशीच्या 5व्या स्थानात होईल. त्यामुळे ग्रहांचा शुभ परिणाम दिसून येईल. लव्ह लाईफ उत्तम आहे, मुलांकडून चांगली बातमी मिळेल. चला जाणून घेऊया 2025मध्ये कुंभ राशीला करिअर, आरोग्य, आर्थिक आणि लव्ह लाईफसाठी कसे असणार आहे, तसेच शुभ लाभासाठी कोणते उपाय करायला हवेत. कुंभ राशी 2025 आरोग्य. कुंभ राशीच्या जातकांना वर्ष 2025मध्ये आरोग्याच्या बाबतीत लक्ष द्यावे लागेल. मे महिन्यात राहुचे संक्रमण होणार आहे, त्यामुळे पोटासंबंधित समस्या डोके वर काढतील. तुमचे आजारपण नेमके काय आहे ते समजणार नाही, त्यामुळे एकापेक्षा जास्त डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागू शकतो. संतती सुखाचे योग यावर्षी आहेत. आहार आणि जीवनशैली संतुलित ठेवा, तसेच योग, ध्यान आणि व्यायाम करा. कुंभ राशी 2025 करिअर. कुंभ राशीच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने चांगले आहे. गेल्या वर्षी जेवढ्या समस्या होत्या त्यातून मोकळीक मिळेल. तुम्ही आधी जी काही मेहनत केली होती त्याचे तुम्हाला यावर्षी फळ मिळणार आहे. वरिष्ठांसोबत चांगले संबंध ठेवा, तुम्हाला लाभ होईल. मे नंतर तुम्हाला कार्यक्षेत्रात पदोन्नती आणि आर्थिक लाभाचा योग आहे. यावर्षी नवीन व्यवसाय सुरू करण्यापूर्वी तसेच त्याचे सर्व पैलू समजून घ्या, अन्यथा नुकसान होऊ शकते. यावर्षी तुम्ही जी काही कामे करणार आहे ती संयमाने आणि विचारपूर्वक करा. जोखीम घेण्यापासून शक्यतो दूर राहा. कुंभ राशीचे लोक जे इलेक्ट्रिक उपकरणे आणि तंत्रज्ञानाशी संबंधित आहेत त्यांच्या कामात गती असून वर्षाच्या उत्तरार्धात उत्तम यश मिळेल. कुंभ राशी 2025 आर्थिक भविष्य. कुंभ राशीच्या लोकांसाठी आर्थिक बाबतीत 2025 हे वर्ष आर्थिक बाबतीत ठीक आहे, पण फार जोखीम घेऊ नका. शेअर बाजारात गुंतवणूक करत असाल तर सखोल माहिती घ्या आणि पुढे जा, अन्यथा तुमचे पैसे अडकू शकतात.
वडिलोपार्जित संपत्तीमध्ये ताणतणाव जाणवेल. कार्यक्षेत्रात मिळकत वाढेल पण खर्च दुप्पट होतील. घरातील इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये सारखा सारखा बिघाड होईल, त्यामुळे पैसे जास्त खर्च होतील. तब्येत बिघडण्याची शक्यता असून जास्त खर्च होणार आहे. बचत करण्याचा प्रयत्न करा. खर्च वाढत असल्यास त्याबद्दल मार्ग काढा. कुंभ राशी 2025 प्रेम आणि कुटुंबातील संबंध. यावर्षी कुंभ राशीच्या जातकांसाठी प्रेम आणि कुटुंबाच्या बाबतीत पहिले 3 महिने त्रास आहे. जवळच्या नातेवाईकांमुळे ताणतणावाचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. महिन्याच्या मध्यवर्ती कालावधीपासून <clears throat> स्थितीत सुधारणा होईल. कुटुंबातील वातावरण आनंदी आणि समाधानी असेल. वैवाहिक जीवन ठीक असून जोडीदाराची साथ मिळेल. नाराजी दूर होऊन संबंध सुधारतील. संतती सुखाचा योग आहे. प्रेमसंबंधात सकारात्मकता दिसून येईल. तसेच प्रेमसंबंध विवाहामध्ये बदलण्यासाठी प्रयत्न करा. आई वडिलांच्या तब्येतीची तुम्ही यावर्षी काळजी घ्या. कुंभ राशी 2025 उपाय. कुंभ राशीचे वर्ष 2025 हे गेल्या वर्षीच्या तुलनेत चांगले आहे. यावर्षी होणारे गुरुचे संक्रमण तुमच्यासाठी सामान्यतः अनुकूल असेल, पण शनी आणि राहूची स्थिती मात्र तुमच्यासाठी अनुकूल नाही. शनी आणि राहूचा सकारात्मक परिणामासाठी तुम्हाला काही उपाय करावे लागतील, ते पुढीलप्रमाणे आहेत. शनिवारी श्वानाला पोळी किंवा भाकरी खाऊ घाला. प्रत्येक शनिवार पिंपळाच्या वृक्षाखाली जल किंवा काळे तीळ अर्पण करा. प्रत्येक मंगळवारी सुंदरकांडाचे पठण करा. ओम रा राहवे नमः या राहू मंत्राचा जप करा. पूजेमध्ये चंदन, अगरबत्ती आणि धुपाचा वापर करा. धन्यवाद.